माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मणाचा अंत कसा झाला ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. अत्री ऋषी आणि अनुसया हे दाम्पत्य, ह्यांना पुत्र संतान नव्हतं आणि पुत्र संतान नाही म्हणून ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून, अत्री ऋषी ब्रह्मदेवाचे पुत्र होते आणि ब्रह्मदेवाच्या आपल्या वडिलाच्या सांगण्यावरून अत्री ऋषींनी तपश्चर्या केली. पुत्रप्राप्तीसाठी त्रिशूला पर्वतावर गंगेच्या काठी 100 वर्ष या पती पत्नींनी कठोर असं तप केलं. एवढं कठोर तप केलं, त्यांच्या अंगामधून ज्वाला बाहेर निघू लागल्या. असं तप केल्यानंतर ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिन्ही देवांनी दर्शन दिलं. तेव्हा दर्शन दिल्यानंतर अत्री अनुसयेने या देवांना मागणं मागितलेलं आहे, तुम्ही आमचे पुत्र म्हणून जन्माला यावं, आमच्या पोटी जन्म घ्यावा. आणि या तिन्ही देवांनी मान्य केलं. ब्रह्मदेवाचा अंश चंद्र म्हणून जन्माला आले अत्री अनुसयेच्या पोटी, विष्णूचा अंश दत्तात्रेय म्हणून जन्माला आले आणि शिव परमात्म्याचा अंश दुर्वास ऋषी म्हणून जन्माला आलेले आहेत. ही अत्री अनुसयेचे 3 पुत्र. ह्याच्यामधले दुर्वास ऋषी जे आहेत ते शिवाचा अवतार सांगितला. राम, लक्ष्मण हे रामायणातले शेषाचा अवतार आणि नारायणाचा अवतार असे दोघं आहेत. तर ह्या शेषाचा अवतार जो लक्ष्मण होता ह्याचा अंतकाळ जवळ आला आणि अंतकाळ जवळ आल्यानंतर काळाला त्याला घेऊन जाण्याची हिंमत झाली नाही, म्हणून काळानं दुर्वास ऋषीची भेट घेतली आणि दोघांनी ठरवलं कसं लक्ष्मणाला घेऊन जावं म्हणून. काळ एकदा श्रीरामप्रभूला भेटायला आला आणि रामप्रभूला म्हणाला, मला तुम्हाला एकांतात भेटायचं आहे, मला तुमच्याशी एकांतात बोलायचं आहे आणि आपल्या एकांताचा भंग होऊ नये म्हणून अशी काहीतरी योजना करा. तेव्हा काळ आणि रामप्रभू बोलत बसले असताना रामप्रभूंनी लक्ष्मणाला दारात थांबविलं आणि सांगितलं, आम्ही दोघं बोलत असताना कोणालाही मधी येऊ देऊ नकोस, कारण एकांताचा आमच्या भंग होऊ नये म्हणून. आणि जर कोणी मधी आलं, मधी व्यत्यय जर आणला आमच्या एकांतामध्ये तर त्याचा रामप्रभूंनी त्याग करावा असं ठरलं. लक्ष्मणाला दारात थांबवलं. लक्ष्मण दारात थांबला असताना दुर्वास ऋषी तिथं आले.
आणि दुर्वास ऋषी म्हणू लागले लक्ष्मणाला, रामप्रभूला मला भेटायचं आहे. तेव्हा लक्ष्मण म्हणू लागला, रामप्रभू आणि काळ एकांतात बोलत आहेत, परंतु ऋषींनी सांगितलं जा आणि सांग मी आलो आहे म्हणून रामप्रभूला निरोप देतो, सांगितलं तेवढं कर. लक्ष्मणाला शापाची भीती वाटली. दुर्वास ऋषी मला शाप देतील याची भीती वाटून लक्ष्मण रामप्रभूकडे आतमध्ये गेला. तिथं काळ आणि रामप्रभू बोलत बसलेले होते एकांतात. तिथं गेला आणि सांगितलं रामप्रभूला, दुर्वास ऋषी आपल्याला भेटायला आले आहेत म्हणून. तेव्हा त्या लक्ष्मणानं जे एकांताचा भंग केला म्हणून रामप्रभूंनी लक्ष्मणाचा त्याग केला आणि रामप्रभूशिवाय लक्ष्मण राहू शकत नव्हते. त्याग केल्याबरोबर लक्ष्मणाने शरयूमध्ये जाऊन आपला देह विसर्जित केला. काळ त्याला न्यायला आला नाही लक्ष्मणाला, परंतु लक्ष्मणच काळाकडे गेले. अशा प्रकारे लक्ष्मणाचा अंत झालेला आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.